सोन्याला झळाळी प्राप्त झाली असं म्हटलं तर सामान्य माणसाच्या दृष्टीनं खरं तर सोनं खरेदी करणं अतिशय अवघड झालेलं असतं. अशा वेळी आपल्याला आठवण येते की अरे आत्ता तरी मला सोनं खरेदी करायचं होतं. आणि सामान्य माणसाला मग एखाद्या लग्नासाठी, समारंभासाठी सोनं खरेदी करायचं असतं, पण त्याची अशा वेळी पंचायत होऊन बसते. कारण सोन्यानं आत्ताच भारतात सत्याऐंशी हजार पाचशे प्रति तोळा हा आकडा पार केलाय. जे सोनं अगदी चार पाच वर्षापूर्वी तीस हजाराच्या आसपास मिळायचं, तेवढ्याच सोन्यासाठी आज तीन पट रक्कम मोजावी लागते. पगार मात्र तीन पट वाढलेले नाहीत, कोणाचेच वाढलेले नाहीत. मग सोनंच काय एवढं वाढतंय? स्टॉक मार्केट तर वाढायचं लांब, ते तर पडायला लागले आणि दुसरीकडं सोन्याचा दर मात्र वाढतच चाललाय. काही लोकांना असं वाटत असेल की स्टॉक मार्केटमधले पैसे काढावे आणि सोन्यात घालावे, पण तुमची अडचण काय आहे ते आम्हाला माहिती आहे. स्टॉक मार्केटमध्ये ऑलरेडी पोर्टफोलिओ दहा वीस टक्क्यानं डाऊन आहे. आता ते पैसे काढून त्या व्हर्च्युअल लॉसला ॲक्च्युअल लॉसमध्ये कसं कन्वर्ट करायचं हा आता सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण अशा वेळी सोनं खरेदी करणं हा तोट्याचा धंदा होणार. तर आजच्या या व्हिडिओमध्ये बघूया सोन्याचे दर का वाढतात आणि त्याच्या मागची कारणं काय आहे. त्याचवेळी बघूया की सोनं हे सेफ इन्व्हेस्टमेंट का असते आणि या बाबतीत भविष्यात आपण काय करायला पाहिजे. सोन्याचे भाव गगनाला भिडण्याचं महत्त्वाचं कारण आहे जगातलं अनिश्चिततेचं वातावरण. इस्रायल आणि पॅलेस्टाईन यांच्यात युद्ध सुरू होतं, जिथं मागच्याच महिन्यात युद्धविराम झालाय. मागच्या तीन वर्षापासून युक्रेन आणि रशिया यांच्यात युद्ध सुरू आहे. या युद्धाचं जागतिक युद्धात रूपांतर होईल की काय अशी भीती साधारणपणे जगातल्या श्रीमंत गुंतवणूकदारांना नेहमी वाटत असते. त्यामुळं एखाद्या बिझनेसमध्ये किंवा स्टॉकमध्ये पैसे गुंतवण्यापेक्षा खरोखरचं असं सोने खरेदी करण्याकडं या लोकांचा जास्त कल असतो. आणि म्हणूनच मागच्या काही वर्षात या सोने खरेदीचं प्रमाण खूप जास्त वाढल्यामुळं सोनं महाग होत चालले. हे जे गुंतवणुकीसाठी सोनं खरेदी करणारे लोक असतात ना, ते दागिन्यांसाठी सोनं घेत नाहीत, पण ज्यांना दागिन्यांसाठी सोनं घ्यायचं असतं त्यांच्यासाठी सोनं महाग करायचं काम मात्र हे लोक करतात. सोन्याचे दर वाढण्याचं दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे चीन आणि भारत. आता इथं चीन म्हणजे चीनमधली सेंट्रल बँक आणि भारत म्हणजे भारतातली रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया. हे दोघेही मागच्या काही वर्षांपासून खूप मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी करून आपल्याकडे ठेवतायत. चीननं डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत बावीसशे ऐंशी टन एवढं सोनं आपल्याकडं गोळा करून ठेवलंय, तर भारतानं मागच्याच वर्षी बहात्तर टन सोनं खरेदी केलंय आणि भारताकडं आता आठशे शहात्तर टन एवढं सोनं आहे.
एकूणच अजूनही चीनकडं जवळजवळ भारताच्या तीन पट सोनं आहे. या देशांनी एवढ्या मोठ्या प्रमाणावर सोनं खरेदी केल्यामुळं सोन्याची डिमांड वाढते आणि त्यामुळं सोन्याच्या किमती देखील वाढतात. अर्थात हे देश सोने खरेदी करतात यासाठी की भविष्यात डॉलरच्या तुलनेत त्या देशाकडं थोडासा ॲडव्हान्टेज राहील. उदाहरणार्थ भारताच्या रुपयाची किंमत जर खूपच जास्त पडत गेली तर याच सोन्याचा उपयोग डी डॉलरायझेशनसाठी करता येऊ शकतो. म्हणजे डॉलर खरेदी न करता व्यापार करता येऊ शकतो किंवा डॉलरला हे सोनं पर्याय म्हणून वापरता येतं, कारण डॉलरच्या तुलनेत सोन्याचा दर देखील नेहमी वाढतच असतो, म्हणजे डॉलरचा घटत असतो. सोन्याच्या दरवाढीचं तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे इन्फ्लेशन, म्हणजेच महागाई. महागाईला आपण दर वाढणं असं जरी म्हणत असलो तरी खरं तर पैशाची एखादी वस्तू खरेदी करण्याची जी क्षमता असते ती कमी होणं याला इन्फ्लेशन म्हणतात. रुपयाची किंवा डॉलरची एखादी वस्तू खरेदी करण्याची क्षमता यामध्ये कमी होते, म्हणजे तेवढ्याच किमतीत आपण ती वस्तू आता खरेदी करू शकत नाही. पण सोनं ही अशी गोष्ट आहे ज्याची किंमत कधीच कमी होत नाही. त्यामुळे आज आपल्याकडं जो पैसा आहे त्या पैशात खरेदी करायची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे सोनं, ज्याची किंमत नेहमी वाढतच जाणार आहे. म्हणून अनेक गुंतवणूकदार सोन्याला पसंती देतात आणि म्हणूनच सोन्याचा दर देखील वाढतच जातो. आंतरराष्ट्रीय बाजारात सोन्याची किंमत कितीही वाढली तरी अनेक अभ्यासक अजून देखील असंच म्हणतात की सोन्याची किंमत यापेक्षा देखील वाढू शकते आणि या वर्षाच्या शेवटपर्यंत म्हणजे डिसेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत नक्कीच सोनं एक लाख प्रति तोळा हा टप्पा पार करेल असं तज्ज्ञांचं मत आहे. आपल्यासाठी ही काही आनंदाची गोष्ट नाही, पण जे सत्य आहे ते सत्य आहे. सोन्याला सेफ इन्व्हेस्टमेंट समजायचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे सोन्याची किंमत कायम टिकून राहते, उलट वाढत जाते. दुसरं म्हणजे सोनं विकून त्याचे कधीही पैसे करता येतात, म्हणजे सोन्याची लिक्विडिटी जास्त असते. आणि तिसरं म्हणजे सोनं टँजिबल आहे, म्हणजे तुम्ही ते हातात घेऊ शकता, जवळ ठेवू शकता, घरात ठेवू शकता, त्याच्याकडे बघू शकता. पण शेअर मार्केटमध्ये तुमचे शेअर्स काही टँजिबल नसतात, ते काय तुम्ही घरी ठेवू शकत नाही किंवा त्याला पजेस करू शकत नाही. त्यामुळे देखील सोन्याकडे एक सेफ इन्व्हेस्टमेंट म्हणून बघितलं जातं. आता मग अशा परिस्थितीत जिथं सोन्याची किंमत कायम वाढतच जाणार आहे तिथं एका सामान्य माणसानं किंवा गुंतवणूकदारानं काय करायला पाहिजे, तर सोन्यामध्ये एक प्रकारची एस आय पी करायला पाहिजे. एखाद्या ठिकाणी सोनं खरेदी करताना भिशी योजना असतात. अशा एखाद्या भिशी योजनेत प्रत्येक महिन्याला सोने खरेदी करायचं, म्हणजे एका विशिष्ट रकमेचं सोनं प्रत्येक महिन्याला खरेदी करायचं आणि एस आय पी प्रमाणेच वर्षाअखेरीस तुम्ही जे सोनं खरेदी केलं ते त्या त्या महिन्याच्या दरामध्ये तुम्हाला वर्षाअखेर संपूर्ण रकमेचं सोनं मिळतं, ज्याच्यामध्ये तुम्हाला अचानक जर सोनं खरेदी करायची वेळ आली तरी तुम्हाला आजचा दर द्यावा लागतो. पण अशा भिशी योजनेत तुम्हाला जो तुमचा सोने खरेदीचा दर आहे तो ॲव्हरेज आउट होऊन जातो, कारण तुम्ही पहिला हप्ता जो सोन्याचा खरेदी केला आहे तो मागच्या वर्षी केला आहे, त्यावेळी सोन्याची किंमत साधारण साठ पासष्ट हजार होती. शेवटचा हप्ता तुम्ही खरेदी केला तेव्हा सोन्याची किंमत आज सत्याऐंशी हजार आहे. म्हणजे सोन्याची जी ॲव्हरेज व्हॅल्यू असेल ती तुमच्या दृष्टीनं पंच्याहत्तर हजाराच्या आसपास असेल. तुमच्याकडे अशा प्रकारे सोनं घेण्याचा एक पर्याय निर्माण होऊ शकतो. पण अशा प्रकारे सोनं खरेदी करताना नेहमी विचार करून आणि एखाद्या क्रेडिबल, ज्याच्यावर तुम्ही विश्वास ठेवू शकता अशा सोनाराकडं किंवा अशा एखाद्या संस्थेकडंच सोनं खरेदी करा, नाहीतर तोटा जास्त मोठा होऊ शकतो. सोनं खरेदीचा दुसरा एक चांगला पर्याय होता तो म्हणजे गोल्ड बॉन्डचा, ज्याच्यामध्ये तुम्ही पेपर गोल्ड खरेदी करता, जे तुम्हाला बँकातून किंवा भारत सरकारकडूनच मिळतं. तुम्हाला अडीच टक्के व्याज देखील याच्यामध्ये सरकार देतं. पण आजकाल सोन्याच्या किमती सरकारला झेपत नाही आहेत, त्यामुळं अशा प्रकारचे गोल्ड बॉन्ड वर्षातून जे पूर्वी वारंवार यायचे ते आता वारंवार येत नाहीत. वर्षातून एखाद्या वेळेलाच हे गोल्ड बॉन्ड येतात, तेही चार पाच दिवसांसाठी. जर तुम्हाला गोल्ड बॉन्ड मिळत असतील तर ते तुम्ही जरूर खरेदी करा. फक्त ते करताना हे लक्षात घ्या की अशा प्रकारे गोल्ड बॉन्ड जे तुम्ही खरेदी कराल त्याला एक विशिष्ट मुदत असते, पण त्याच्या अगोदर जर तुम्हाला ते विकायचे असतील तर ते तुम्ही तुमच्या डीमॅट अकाउंटमधून विकू शकता. हा देखील पर्याय असतो. सोनं खरेदी करण्याचे किंवा सोन्यात गुंतवणूक करण्याचे हे काही पर्याय आपल्याकडे आहेत जे चांगले पर्याय आहेत. यापेक्षा इतर काही पर्याय असतील तर तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा. याशिवाय सोन्याच्या दरवाढीची कारणं, त्याचे होणारे परिणाम, भविष्यातल्या सोन्याच्या एकूण वाटचालीची दिशा आणि आपण सोनं खरेदी करण्यासाठी काय करायला पाहिजे याच्या संबंधीचा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला ते देखील आम्हाला सांगा. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या the Marathi बाणा या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.